दी येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमनपदी पूजा मनीष काबरा तसेच व्हाईस चेअरमनपदी सारिका मनोज दिवटे यांची बहुमताने बिनविरोध निवड झाली. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करताना विक्रमसिंह परदेशी, मनीष काबरा, मनोज दिवटे, पप्पू भाडगे, प्रमोद संस्कार, राहुल गुजराती, प्रज्वल पटेल, सुभाष गांगुडे, सुहास भामरे, ॲडव्होकेट गुंजल कलांत्री, चंद्रकांत कासार, सनी पटणी, शैलेश देसाई, श्यामसुंदर काबरा, शैलेश कलंत्री, सोनल पटणी, छाया देसाई, राजेश भडांगे, बँकेच्या मॅनेजर मनीषा राजपूत यांच्यासह सहसंचालक मंडळ तसेच बँकेच्या कर्मचारी यांनी केला.
मी सौ पूजा मनीष काबरा आणि सौ सारिका मनोज दिवटे आमची चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी निवड केली. आम्ही सर्वांचे फार फार आभारी आहोत.
आपली बँक जिव्हाळ्याची बँक मर्चंट बँक ही आपल्या मर्चंट बँके बँक ही जवळजवळ सात आठ दशके इथं येवल्यात अगदी छोटे छोटे व्यापारी उद्योजक यांना ते क अगदी बिकटी बिकट परिस्थितीसुद्धा अगदी मदतीचा ओघ धरतात किंवा हा एक प्रकारचा प पतपुरवठा करतात. त्यांनीसुद्धा या त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळेच आज आमची बँक प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहे. आती आणि आणि इथून पुढेसुद्धा आपण अशाच प्रकारच्या या सर्व घटकांनी आमच्या या मर्चंट बँकेला वेळोवेळी सहकार्य आणि विश्वासाची मी अपेक्षा व्यक्त करते. आज आमची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाची निवड अगदी खेळीमेळीच्या वातावरणात झाली आणि आम्ही दोघीसुद्धा इथून पुढे पुढील काळामध्ये की आमची ही मर्चंट बँक प्रगतीपथावर कशी ने नेता येईल याचा आम्ही अथकपणे प्रयत्न करत राहू. मागील वर्षीसुद्धा सोनलबाबी पटणी, चंदूकाका कासार, सुभाषभाऊ गांगुर्डे यांनी सर्वांनीसुद्धा अथक परिश्रमाने वर्षभरामध्ये ही बँक प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आम आमचे आधारस्तंभ सनीभाऊ पटणी हे सुद्धा वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत राहतात. आता या पदाचा देखील आम्ही वे योग्य पद्धतीने न्याय देऊ अशी आम्ही आशा व्यक्त करते. फक्त तुमच्या सहकार्याची आणि अपेक्षेची अपेक्षा व्यक्त करते. इथून पुढे सर्व ठेवीदार, भागधारक व हितचिंतक यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य आणि अपेक्षा सहकार्य आणि विश्वास ठेवावा आणि इथून पुढे आम्हाला देखील मार्गदर्शन करावं आणि विश्वास वाढवावा एवढंच बोलते मी. धन्यवाद.
आज येवला मर्चंट बँकेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीप्रसंगी माझी पत्नी सौ पूजा मनीष काबरा हिची चेअरमनपदी व आमच्या वहिनी व माजी संचालक मनोज भाऊ दिवटे यांच्या सुविद्य पत्नी सारिकाताई यांची या बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. या सर्व संचालकांनी या दोघांचा विश्वास ठेवून ही जी काही निवड केली, एकमताने निवड केली, त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे मी आभार मानतो. बँकेच्या प्रगतीसाठी या दोघांच्या कार्यकाळात निश्चितच सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्याने या बँकेच्या प्रगतीसाठी हे पूर्वतो पूर्णतः प्रयत्न करतील अशी इथं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
येवल्याची अर्थवाहिनी असलेल्या दी येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या आज संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सौ पूजाताई काबरा यांची चेअरमनपदी तर माझी पत्नी सौ सारिका मनोज दिवटे याची व्हाईस यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आलेली आहे. निश्चितपणे गेली सात आठ दशकं आपण बघतोय की येवल्यातील छोटे उद्योजक असतील, व्यापारी असतील, सर्वांनाच आर्थिक हातभार देण्याचं काम आपल्या बँकेने केलेलं आहे. तुमच्या माध्यमातून मी सर्वच येवल्यातील घटकांना आवाहन करतो की आपली बँक आहे जिव्हाळ्याची बँक आहे, त्यामुळे निश्चितपणे आपले व्यवहार, दैनंदिन व्यवहार असतील, ठेवी असतील, ते बँकेच्या माध्यमातून आपण कराव्यात. आपल्या बँकेला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपल्या सर्वांचाच आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.